संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना केडीसीसी बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून हीन वागणूक दिली जाते. वयोवृद्ध नागरिकांची ससेहोलपट थांबवण्यासाठी बँकेचे अध्यक्ष पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन चर्चा केली जाईल. जास्तीत जास्त लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन समितीचे Kolhapur उत्तरचे अध्यक्ष वैभव माने यांनी दिलं. बी न्यूजला दिलेल्या सदिच्छा भेटीवेळी ते बोलत होते.
संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्ष आणि सदस्यांची पदं गेली दोन वर्ष रिक्त होती. लोकसभा निवडणुकीनंतर Kolhapur उत्तर मतदारसंघात संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षपदी वैभव माने यांची नियुक्ती झाली आहे. त्यांच्यासह शुभांगी भोसले, मंगला निपाणीकर यांचीही सदस्यपदी नियुक्ती झाली आहे. वैभव माने यांनी बी न्यूजला नुकतीच सदिच्छा भेट दिली. मुख्य संपादक चारुदत्त जोशी यांनी त्यांचं स्वागत केलं. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेमध्ये समाविष्ट करण्यासाठी लाभार्थ्यांना वेगवेगळी कागदपत्र द्यावी लागतात. मुळात उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी नागरिकांची ससेहोलपट होते. त्यामुळे अनेक पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहतात. जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनेत समाविष्ट करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही वैभव माने यांनी दिली. संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपयांची पेन्शन मिळते. ही रक्कम मिळण्यासाठी नागरिकांना केडीसीसी बँकेतच खातं काढावं लागतं. पण केडीसीसी बँकेतील कर्मचाऱ्यांकडून वयोवृद्ध नागरिकांना अवमानास्पद आणि हीन दर्जाची वागणूक मिळते. बऱ्याचदा लोकांना दिवसभर बसून घेतलं जातं. ही परिस्थिती बदलण्यासाठी बँकेचे अध्यक्ष नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik आणि नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेणार असल्याचं माने यांनी सांगितलं. यावेळी वृत्तसंपादक विजय कुंभार, पत्रकार बाळासाहेब कोळेकर, सदस्य शुभांगी भोसले, मंगला निपाणीकर उपस्थित होते.